नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर बहुप्रतीक्षित असलेलं जे ज्ञानराधा बँक आहे, जे ज्ञानराधा बँकेचे जे चेअरमॅन आहे सुरेश कुटे, हे बऱ्याच दिवसापासून लाईव्ह आलेले नव्हते आणि त्यांनी डेट फिक्स केलेली नव्हती की नेमकं पैशासंदर्भात जे ज्ञानराधा बँकेमध्ये जे ठेवीदार आहेत, ज्या ठेवीदारांचे त्यामध्ये पैसे अडकलेले आहेत, त्या संदर्भात त्यांनी कुठलीही स्पष्टीकरण दिलेलं नव्हतं. पण दोन दिवस अगोदर झालेल्या प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांनी एकवीस मे ही जी डेट आहे ही फायनल डेट केलेली आहे. या डेटला म्हणजे त्याच्या अगोदर त्यांच्याकडे फंड्स येणार आहे आणि एकवीस मे पासून म्हणजे वाटपाला ते सुरुवात करणार आहे. आणि बहुप्रतीक्षित असलेले जे ज्ञानराधा बँक आहे, the Kute group आहे, the Tirumala oil हा जो ग्रुप आहे, हा बहुप्रतीक्षित असलेला जो ग्रुप आहे तो परत सुरू होणार आहे, नव्याने सुरू होणार आहे. आणि यामध्ये जे ठेवीदार जे ठेवीदारांचे पैसे अडकलेले होते ते सुद्धा परत त्यांना सुरळीत बँक सुरू होऊन त्यांची ठेवी त्यांना परत मिळणार आहे. आणि जे सुरेश कुटे होते यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडे ज्या वीस हजार कोटी रुपये जे त्यांचे जे त्रेपन्न पेक्षा जास्त शाखा आहेत महाराष्ट्रामध्ये, तेवढ्या शाखामध्ये वीस हजार कोटीपेक्षा जास्त ठेवी त्यांच्याकडे ठेवण्यात आलेले आहे. पण त्यांचे जे येणारे फंड्स होते, त्यांनी जे शेअर्स विकले आणि त्यानंतर त्यांचे जे फंड्स आले ते जवळपास चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त आहेत. म्हणजे सर्वांना सर्वांचे जे पैसे आहेत ते सर्वांना त्यांची पूर्ण रक्कम मिळणार आहे असे त्यांनी यावेळी बोलताना आश्वासन दिलेले आहे. आणि त्यांनी एकवीस मे पासून सुरळीत बँक सुरू होऊन त्यांचे जे सर्व ठेवीदार आहेत ते सर्व ठेवीदारांना त्यांची ठेवी परत मिळेल असं त्यांनी विश्वास दाखवलेला आहे. आणि यावेळी बोलताना जे संचालक आहेत अर्चना कुटे, त्यानंतर जे बँकेचे जे चेअरमॅन आहेत ते सर्वजण ते लाईव्ह येऊन त्यांनी सर्वांसमोर जाहीर केलेले आहे. या जे ज्यामध्ये ज्या व्हिडिओमध्ये ते बोलले, ज्यामध्ये लाईव्ह येऊन सांगितलं ना, तो डिस्क्रिप्शन मी आपल्याला आपल्या माझ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ सुद्धा आपण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये बघून त्यांचा जो लाईव्ह आल्याचा व्हिडिओ आहे तो सुद्धा आपण बघू शकता. आणि एकवीस मे पासून आपल्या सर्वांचे जे ठेवी आहे ते परत मिळण्यास आपल्यासाठी सुरुवात होणार आहे. ही आपल्यासाठी एक अत्यंत महत्वाची बातमी असणार आहे. फक्त आशा हीच आहे की एकवीस मेला बँक सुरळीत सुरू होऊन आपल्या जे सर्वांचे ठेवी आहे ते तर येणाऱ्या ज्या एकवीस मे आहे म्हणजे येणाऱ्या सोमवारपासून ज्ञानराधा जे सर्व शाखा आहेत ते सुरू होऊन जे त्यांचे ठेवीदार आहेत त्यांना त्यांचे जे पैसे आहेत ते सुरळीत बँका सुरू होऊन त्यांचे ठेवी त्यांना स्वतःचे ठेवी त्यांना परत मिळो हीच आशा असणार आहे. या जो व्हिडिओ जो आहे ज्यामध्ये ज्ञानराधा बँकेचे संचालक आहेत सुरेश कुटे हे जे लाईव्ह आलेले होते आणि जो कुटे ग्रुप लाईव्ह आलेला होता तो व्हिडिओ मी आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. तो व्हिडिओ अत्यंत आवर आवश्यक बघा, तो आवर्जून व्हिडिओ बघा. त्यामध्ये सुरेश कुटे यांनी एक तासाचा स्पीच दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नेमके पैसे कसे मिळणार आहेत, नेमकं आरटीजीएस ची प्रोसेस कशी असणार आहे, किती फंड आलेला आहे, किती फंड कसा त्यांनी उभा केला आणि कागदपत्रांची जी काही पूर्तता बाकी होती ती सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली आहे. आणि येणाऱ्या सोमवारपासून एकवीस मे पासून आपल्या सर्वांना जे स्वतःचे जे फंड होते, जे ठेवी होत्या त्या पर सर्वांना परत मिळणार आहेत. आणि जे बँक पण आहे, बँक पण व्यवस्थित सुरळीत सुरू होणार आहे. फक्त आशा हीच आहे की सोमवारपासून बँक सुरळीत सुरू होऊन म्हणजे येणाऱ्या एकवीस मे पासून बँक सुरळीत सुरू होऊन सर्वांना त्यांचे जे फंड आहे ते परत.
सर्वांना त्यांचे जे फंड आहे ते परत मिळतील असा विश्वास परत एकदा सुरेश कुटे आणि अर्चना कुटे यांनी दाखवून दिलेला आहे. त्यांनी असं आवाहन केलेलं आहे या लाईव्हच्या माध्यमातून, कुठलेही चेक, कुठलेही केसेस जे चेक बाउन्स झाले होते त्याबद्दल कुठली केस वगैरे करू नका, एकतीस मे पर्यंत करू नका असं त्यांचे जे चेअरमनचा जो स्टाफ आहे त्यांनी सुद्धा असं आवाहन केलं आहे. त्यानंतर एकवीस मेला बँक सुरळीत सुरू होऊन आपली जी शाखा आहे ती पूर्वपदावर येईल असा विश्वास त्यांनी या ठिकाणी आज दाखवलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर नवीन काही माहिती आली किंवा अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. अशाच प्रकारच्या माहितीसाठी, माहिती जाणून घेण्यासाठी व विविध योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी जी माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद.